परंतु या दोघांना मिळून काही केल्या भाजपचा झंझावात रोखता आलेला नव्हता. दोन्ही महापालिकांमध्ये बहुतांश जागांवर या दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवारच दुसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहेत. अशातच येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक देखील एकत्रित लढण्यासाठी बारामतीमध्ये बैठका झाल्यात. याच पार्श्वभूमीवर उद्या सायंकाळी सर्वोच्च न्यायालयामध्ये चिन्हाबाबत महत्त्वाची सुनावणी होणार आहे. या सुनावणीमध्ये पक्षाच्या चिन्हाबाबत सेटलमेंट होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पुणे जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी आता राजकीय हालचालींना मोठा वेग आलाय. जिल्हा परिषद निवडणूक दोन्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरच लढवणार आहे हे आता स्पष्ट झालंय. उद्या कोर्टामध्ये या चिन्हासंदर्भात सुनावणी असताना अजित पवार यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. अलीकडेच पालिका निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी यांनी एकत्रित लढवलेल्या होत्या. यानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढणार आहेच, मात्र त्या व्यतिरिक्त घड्याळ चिन्हावर या निवडणुका लढवल्या जातील असंही स्पष्ट करण्यात आलंय. उद्या कोर्टामध्ये चिन्हाबाबत सुनावणी होणार आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांनी या संदर्भातला महत्त्वाचा निर्णय घेतला.